वराडे तालुका कराड येथील त्रिशूळ गणेश मंडळाने पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला आहे. मंडळाने रविवारी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. ग्रामस्थांनी यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच मंडळाच्या वतीनं भजन, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं यावर्षी आयोजन करण्यात आलं. या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी मंडळाच्या माध्यमातून आकर्षक गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. तसेच विविध उपक्रम राबवण्यात आले.
निशांत वातावरणामध्ये शिवाजीराजे पहुडले होते, पण डोळ्याला डोळा लागत नव्हता. मनामध्ये एकच विचार होता, या अफजल याचं करायचं काय? चिंताग्रस्त असणाऱ्या पुण्यश्लोक छत्रपती शिवाजीराजांचा पहाटे पहाटे मोरांच्या केकरावाबरोबर डोळा लागला आणि डोळ्या लागल्याबरोबर काय घडलं? अनादि निर्गुण प्रगटली भवानी, दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावी. प्रत्येक शब्दावरती विचार करा. संकट आले शिवाजी राजावरती, पावरे बाबा त्याला संकटी पावावी, निर्वाणी रक्षावी. काय शब्द आहेत महाराज हे. रामदास स्वामींनी त्या मोरेश्वराला केलेले शब्द आहेत. देवा, या स्वराज्याधिपती शिवाजी राजावरती आलेलं संकट नाही, तर हे संकट तुझ्या आस्थेवरती आले, तुझ्या श्रद्धेवरती आले, तुझ्या भक्तीवरती आले, तुझ्या पूजेवरती आले, नवे नवे तुझ्या अस्तित्वावरती आले. त्याच्यासाठी या संकटातून मुक्त करण्यासाठी बनगटात ताकद दे. म्हणून ही आरतीची निर्मिती झाली. म्हणून ही सुख करता दुःख हरता आरती आम्ही दररोज म्हणतो. आणि त्या देवाला आमच्यावरती आलेल्या संकटातून निवारण कर अशी मागणी मागत असतो. ती आरती तरी आपण सुखाने म्हणतो का? डिवचत म्हणतो, डिवचत शेजाऱ्याला. माग दोघं असते ती पुढच्याची टवाळी करत असतात. मागणंच काकत हात घालतो, बघलं तर गुदगुली करतो, तो बी मागं फिरून बघतो तवा येऊ जय देव जय देव जय मंगलम. तिथून आमची सुरुवात आहे. या सगळ्या गोष्टी जर तुला माझं रक्षण करावं लागेल, तुला माझं रक्षण करावं लागेल. काय हवं आहे तुला? ए शिवा, मला घ्यायचंच ना, तर ज्या अफजल खान नावाच्या बोकडाने माझ्या मूर्तीवर घाणाचे घाव घातले ना, असा बत्तीस दाताचा बोकड मला बळी पाहिजे. राजे बोलतात, उध बोला उध बोला उध बोला कृष्णाई माऊली.